लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आज दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता वनपरिक्षेत्र अधिकारी खापा श्री SG Athawale यांना सिरोंजी येथे विहिरीत वाघ पडल्याची माहिती मिळाली. सदर माहिती मिळताच तात्काळ खापा वनपरिक्षेत्राची चमू घटनास्थळी दाखल झाली असता गोवर्धन मंगल राऊत, मौजा सिरोंजी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील शेती सर्वे नंबर 20 मधील विहिरीत एक पट्टेदार वाघ पडल्याचे निदर्शनास आले. त्याकरिता बचाव पथकाचे नियोजन करण्यात आले. प्रथम सिरोंजी गावातून खाट आणून वाघाला विहिरीतील पाण्यातून वाचवून खाटीवर रेस्ट केले व दरम्यान नागपूर येथील ट्रीटमेंट ट्रान्झिट सेंटरची चमू, खापा पोलीस स्टेशनची चमू व पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या नागलवाडी वनपरिक्षेत्र वन्यजीवीची चमूने संघटितरित्या वाघाचे यशस्वीरित्या विहिरीतून बचाव करून वाघाला पंजीबद्ध करण्यात आले व पुढील तपासाकरिता ट्रीटमेंट ट्रान्झिट सेंटर येथे नेण्यात आले. सदर कारवाई माननीय उपवनरक्षक श्री प्रभुनाथ शुक्ला यांच्या मार्गदर्शनात व सहाय्यक वनरक्षक श्री गंगावणे यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी श्री SG Athawale, वर्तुळ अधिकारी श्री सतीश गंडगिले व वर्तुळ अधिकारी नागलवाडी वन्यजीव श्री संजय भेंडाळे व STPF staff, वन्यजीव बचाव पथक TTC येत नागपूर येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल फुलसंगे व वन विभाग कर्मचारी श्री SR Shelar, Shri KD Kulkare, Shri SS Chopde, Shri GY Dakhore, Shri NP Chandrikapure, Kumari PJ Bhandare, Kumar Rathod वनरक्षक यांनी केले.